अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या दैनंदिन सवयीचा आपल्या आयुष्यावर खोल परिणाम होतो आणि काही चुका अशा असतात ज्या नकळत नकारात्मक शक्तींना आमंत्रण देतात. चला जाणून घेऊया अशाच चुका ज्या आजपासून टाळायला हव्यात. रात्री कपडे वाळत घालणे. रात्री नकारात्मक ऊर्जा सक्रिय असते, त्यामुळे घराबाहेर कपडे ठेवू नयेत, बाह्य बाधा लागू शकते. संध्याकाळी झाडाखाली जेवण करणे. यावेळी झाडांभोवती सूक्ष्म असणारी शक्ती अन्नावर प्रभाव टाकते, त्यामुळे पिशाच बाधा होण्याची शक्यता असते. पतीला खाऊ न घालता बाहेर जाऊ देणे. पती हा विष्णूचा अंश मानला जातो, त्याला उपाशी पाठवल्यास लक्ष्मी नाराज होते. गॅस बंद असताना तवा ठेवणे. गॅस देव म्हणजेच अग्नी. तवा ठेवला तर त्याला योग्य आस मिळत नाही, अग्नीचा अपमान होतो. संध्याकाळी दही देणे. हा काळ उपासनेचा असतो, यावेळी दही देणं म्हणजे आपली सकारात्मक ऊर्जा दुसऱ्याला देणं. पोळपाट लाटणं न धुता ठेवणं. यामुळे घरातील सदस्यांची भूक मरते, वाईट शक्ती घरात प्रवेश करतात. या छोट्या सवयींमुळे या छोट्या सवयींमध्ये बदल घ्या आणि आपल्या जीवनात शुभत्व आणा. आपल्या या सवयी आजपासूनच बदला. भिवू नकोस, स्वामी सदैव पाठीशी आहेत.